कृषी पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद नागपूर व पंचायत समिती सावनेर यांच्या संयुक्त विद्यमानाने सावनेर येथे भरविण्यात आलेल्या जिल्हास्तरीय भव्य कृषी व पशु प्रदर्शनाचे उद्घाटन क्षेत्राचे आमदार तथा माजी पशुसंवर्धन, दुग्धविकास, क्रीडा व युवक कल्याण मंत्री सुनील केदार यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नागपूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मुक्ताताई कोकर्डे, तर प्रमुख अतिथी म्हणून विधान परिषद सदस्य अभिजित वंजारी, शिक्षक आमदार सुधाकर अडबाले, जिल्हा परिषद उपाध्यक्षा कुंदाताई राऊत, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नागपूर सौम्या शर्मा, कृषी पशुसंवर्धन व दुग्धशाळा सभापती जिल्हा परिषद नागपूर प्रवीण जोध, अर्थ शिक्षण व क्रीडा समिती जिल्हा परिषद नागपूर राजकुमार कुसुंबे, महिला व बालकल्याण सभापती जिल्हा परिषद नागपूर प्राध्यापक अवंतिका लेकुरवाळे, समाज कल्याण सभापती जिल्हा परिषद नागपूर मिलिंद सुटे, सभापती पंचायत समिती सावनेर अरुणा शिंदे, उपसभापती राहुल तिवारी, जिल्हा परिषद सदस्य प्रकाश खापरे, सुमित्रा कुंभारे, छाया बनसिंगे, निलिमा उईके, ज्योती सिरस्कर प्रामुख्याने मंचावर उपस्थित होते. या भव्य कृषी पशुपक्षी मेळावा व प्रदर्शनी कार्यक्रमात विविध प्रजातीचे पशुपक्षी प्राणी, शेती लागवडीकरिता आधुनिक तंत्रज्ञानाने विकसित शेती संबंधित साहित्यांचे भव्य प्रदर्शन भरविण्यात आले होते. आपल्या उद्घाटनपर भाषणात माजी मंत्री तथा क्षेत्राचे आमदार सुनील केदार यांनी शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करताना शेतकरी हाच खरा ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा असून शेतकऱ्याने आपल्या शेती व्यवसायासोबत पशुपक्षी पालनाचा जोडधंदा स्वीकारला तर शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारेलच, सोबत जिल्हा आर्थिक विकासाच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, असे मत व्यक्त करताना शेती व्यवसायासोबतच आपले आर्थिक समृद्धीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शासनाच्या अनेक योजना आहेत, त्याचा लाभ घ्यावा. यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास आपल्या भागातील ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य व पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य यांची मदत घेऊन पशुपालनाच्या व्यवसायाची कास धरावी, अशी विनंती आपल्या संबोधनातून केली. या प्रदर्शनात चांगल्या प्रतीच्या दुभत्या गायी, म्हशी, मेंढ्यांची जाती आहेत. शेळी, कोंबडी व इतर प्राण्यांचे विविध स्टॉल शेतकरी बांधवांकडून लावण्यात आले होते. या मेळाव्याला Savner क्षेत्रातीलच नव्हे तर नागपूर जिल्ह्यातील हजारोंच्या संख्येने कडक उन्हामध्येही शेतकरी बांधव उपस्थित होते व त्यांचा उत्साह बघण्यासारखा होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनोहर कुंभारे, Savner कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती रवींद्र चिखले, उपसभापती प्रकाश लांजेवार, माजी जिल्हा परिषद सदस्य वैद्यनाथजी डोंगरे, पंचायत समिती सावनेरचे सदस्य तथा Savner क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या सर्व सदस्यांनी मोलाचे सहकार्य केले. Piyush Jhinjhuwadia, Vidarbha news, Saoner.